नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर आपल्या भारताचा पहिला पूर्णपणे स्वदेशी बत्तीस बीट मायक्रो प्रोसेसर कोणता आहे? तर विक्रम बत्तीस शून्य एक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारतातील सर्वात मोठ्या एरो इंजिन चाचणी केंद्राचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यामध्ये झाले? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने खालीलपैकी कोणत्या संस्थेसोबत भागीदारी केली आहे? तर गुगल या. यानंतर लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? तर हरियाणा या. यानंतर अलीकडेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक पदाची सूत्रे कोणी स्वीकारली? तर टी सी ए कल्याणीने. यानंतर जागतिक शांतता निर्देशांक म्हणजे जी पी आय दोन हजार पंचवीस मध्ये आशियातील सर्वात सुरक्षित देश कोणता म्हणून घोषित करण्यात आला? तर सिंगापूर हा. यानंतर पिकल बॉल विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर अमेरिका हा देश. यानंतर कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली? तर बिहार या. यानंतर पुढील प्रश्न, तर पुणे नाशिक महामार्ग उन्नतीकरण प्रकल्पानुसार प्रवासाचा वेळ कितीवरून कितीवर कमी होणार आहे? तर दीड ते दोन तासांवरून फक्त वीस मिनिटांवर होणार आहे. यानंतर कालचा दहावा आणि शेवटचा प्रश्न होता आपला, तर आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय वन्यजीव दिवस म्हणजेच नॅशनल वाईल्ड लाईफ डे केव्हा साजरा केला जातो? तर तो चार सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे कोणता? तर आज आहे शिक्षक दिवस. तर अनेक जण आजच्या दिवशी ऑफर्स ठेवत असतात, पण मी ठरवलेलं आहे की ज्ञानावर कधीही ऑफर ठेवली जात नाही. म्हणूनच आजच्या या खास दिवशी मी तुम्हाला मागील आठ महिन्यांच्या चालू घडामोडीची पी डी एफ पूर्णपणे फ्री माझ्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे, म्हणजेच केलेले आहे. कारण माझा विश्वास आहे की ज्ञान वाटले की ते वाढतं आणि शिक्षण हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणूनच पी डी एफ नक्की डाउनलोड करा आणि अभ्यासात अजून जोमाने लागा, तर तुमचं यश माझ्यासाठी खरी ही भेट असणार आहे. तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला त्या व्हिडिओची पी डी एफ देखील मिळणार आहे. तर चला पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. तर नवीन जी एस टी सुधारणांनुसार खालीलपैकी कोणत्या वस्तूवर पूर्णपणे करमुक्ती म्हणजेच झिरो जी एस टी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, रोटी, पराठे आणि जीवनरक्षक औषधांवर. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर दैनंदिन वापराच्या वस्तूंवर केसांचे तेल, साबण, सायकली जी एस टी बारा ते अठरा टक्क्यांवरून कमीत कमी पाच टक्के केलेला आहे.
यानंतर रोटी पराठे व जीवनरक्षक औषधे यावर झिरो जी एस टी लागू होणार आहे आणि विमा, जीवन व आरोग्य करमुक्त केलेला आहे आणि सिमेंट व तीन चाकी वाहने अठ्ठावीस टक्के वरून अठरा टक्के पर्यंत कमी केलेला दिसून येतोय. आणि लक्झरी वस्तूंवर पान मसाला, तंबाखू, सिगारेट, साखरेचे पेय चाळीस टक्के विशेष कर लावला गेलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या गाड्यांवर म्हणजेच एक हजार दोनशे सी सी पेक्षा जास्त पेट्रोल व एक हजार पाचशे सी सी पेक्षा जास्त डिझेल चाळीस टक्के कर असणार आहे. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर जी एस टी म्हणजेच काय, तर गुड अँड सर्व्हिसेस टॅक्स. ठीक आहे, तर एक जुलै दोन हजार सतरा पासून आपल्या भारताला लागू झाला जी एस टी, याला वन नेशन वन टॅक्स म्हणून ओळखले जाते. तर संविधान दुरुस्ती एकशे एकवी घटना दुरुस्ती दोन हजार सोळा मध्ये आणि जी एस टी परिषद म्हणजे जी एस टी काउन्सिल कलम दोनशे एकोणऐंशी ए अंतर्गत स्थापन झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा आहे आपला, तर आपल्या भारतामध्ये शिक्षक दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तो पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. किंवा तर पाच सप्टेंबर रोजी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिवस साजरा केला जात असतो. तर या दिवशी आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती, महान तत्वज्ञ आणि शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होता. तर त्यांनी शिक्षणाचे महत्त्व समाजापुढे मांडले आणि एकोणीसशे बासष्ट साली पहिल्यांदाच हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि शिक्षक दिनाचे उद्दिष्ट म्हणजे समाजामध्ये शिक्षकांचे योगदान अधोरेखित करणे व विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणाऱ्या व्यक्तींचा गौरव देखील करणे. ठीक आहे, यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक शिक्षक दिवस पाच ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो युनेस्कोच्या मार्फत. उदाहरण पाहूयात, तर शाळा कॉलेजमध्ये या दिवशी विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना आदरांजली दिली जाते आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत असतात व समाजामध्ये शिक्षकांचे महत्त्व पटवून देखील दिले जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं शिक्षकाविषयी मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. यानंतर पुढील प्रश्न, भारत आणि थायलंड यांच्यातील मैत्री या संयुक्त लष्करी सरावाची चौदावी आवृत्ती अलीकडेच कोणत्या शहरामध्ये सुरू झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए उमरोई मेघालय. कोणत्या? तर उमरोई मेघालय. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि थायलंडच्या सैन्यामधील मैत्री या संयुक्त सरावाची चौदावी आवृत्ती एक ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उमरोई मेघालय येथे आयोजित केली जात आहे. तर या सरावाचे मुख्य उद्दिष्ट अर्ध शहरी भागामध्ये कंपनी पातळीवर संयुक्त दहशतवादाविरोधी कारवाया करण्यासाठी दोन्ही सैन्यांच्या ऑपरेशनल क्षमता वाढवणे असे आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या बँकेने रुपे नेटवर्कवर आपल्या भारतातील पहिले ई एम I आधारित क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए युनिटी बँक. काय तर युनिटी बँक. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर युनिटी स्मॉल फायनान्स बँक म्हणजेच युनिटी बँक आणि भारत पे यांनी संयुक्तपणे Bharat Pay credit card launch केले आहे. तर हे रुपे नेटवर्कवर आपल्या भारतातील पहिले ई एम I आधारित क्रेडिट कार्ड म्हणून सादर केले जात आहे. तर हे ग्राहकांना पूर्ण पैसे भरण्याचा किंवा त्यांचे खर्च समान मासिक हप्त्यांमध्ये म्हणजेच ई एम I मध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय देत असते. यानंतर Unity Bank Bharat Pay credit card National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयच्या सहकार्याने विकसित केले गेले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला पाचवा. तर नंदादेवी कन्या योजना कोणत्या राज्यामुळे सुरू करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड. लक्षात ठेवा, तर उत्तराखंड. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर उत्तराखंड सरकारने ही योजना सुरुवातीला नंदादेवी कन्या योजना म्हणून सुरू केली होती. नंतर तिचे नाव बदलून हमारी कन्या हमारा अभिमान ठेवण्यात आलेला आहे. तर लक्ष्य काय आहे? तर बालिका जन्माच्या वेळी आर्थिक मदत देणे, जेणेकरून बालिका भ्रूणहत्या कमी व्हावी व लिंगानुपात सुधारावा. यानंतर अर्ज करण्यासाठी पात्रता, लाभार्थींना उत्तराखंड स्थायी रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच बी पी एल म्हणजे गरिबी रेषेखाली वर्गाचा असणे. तर ग्रामीण शहरी आद्य वार्षिक उत्पन्नानुसार पात्रता भिन्न होती. यानंतर रक्कम व वितरण पाहून घेऊयात. तर जन्माच्या वेळी पाच हजार एफ डी म्हणजेच फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवले जाते आणि बाकीची रक्कम अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर उच्च शिक्षणानंतर मिळते. यानंतर कधी कधी या योजनेला नंदादेवी कन्या धन योजना म्हणूनही ओळखले जात असते. तर यानंतर विद्यार्थ्यांनो वृद्धीकरण पाहून घेऊया. तर नंतर योजना सुधारून एफ डी रक्कम वाढवून पंधरा हजार करण्यात आली आहे, ज्यामध्ये पाच हजार जन्मावेळी आणि बाकीची रक्कम अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर आणि व्याजासह दिली जाणे सुरू झाले आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, जर तुम्हाला या व्हिडिओचा खरंच फायदा होत असेल तर विद्यार्थ्यांनो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त शंभर ठेवलेलं आहे, त्याही शंभर लाईकचं टार्गेट पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. आणि मी स्पेशली तुमच्यासाठी व्हिडिओच्या शेवटी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न घेत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा. तर ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांक कोणत्या मालिकेचा आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी पुणे महानगरपालिकेचा. कोणत्या? तर पुणे या महानगरपालिकेचा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पुणे महानगरपालिकेला या दीडशे दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमच्या अंतरिम आढाव्यामध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाचे स्वरूप काय आहे? तर महाराष्ट्र शासनाने दीडशे दिवसांचा ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम घेतला होता. तर या अंतर्गत राज्यातील विविध महानगरपालिका आणि विभागांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा आणि डिजिटल सेवांचे अंतरिम मूल्यांकन करण्यात आलेले आहे. तर राज्यातील अग्रणी महापालिका कोणत्या? तर पुणे महानगरपालिकेने या आढाव्यामध्ये सर्वांना मागे टाकून उत्कृष्ट कामगिरी केली आणि अतुलनीय डिजिटल सुधारणा देखील राबवलेल्या आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचे कौतुक काय आहे? तर या शब्दाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पुणे महानगरपालिकेचे कौतुक केले आणि हे मान्य देखील केले आहे. आणि महत्त्वपूर्ण ई गव्हर्नन्स उपक्रम कोणते आहेत? तर मैत्रीपूर्ण भाषा, मराठी व इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये नवीन मोबाईल सॉफ्ट वेबसाईट्स आणि नागरिक सेवा, P M C care road Mitra, P M C I S W M अशी मोबाईल ॲप्लिकेशन्स देखील आहेत. आणि ऑनलाईन सेवा, तर लोकसेवा हक्क कायद्यानुसार सत्त्याण्णव सेवांचा समावेश, त्यापैकी एकोणनव्वद ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. आणि तक्रारी प्रणाली देखील पाहूयात. तर व्हॉट्सॲप, सोशल मीडिया आणि अन्य माध्यमातून तक्रारी नोंदवण्याची सोय देखील एक पॉईंट पंधरा लाखांहून अधिक तक्रारींचे निराकरण झालेले आहे. यानंतर प्रशासन प्रणाली, तर जून दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण कार्यालयीन कामकाज ई ऑफिसद्वारे पंचवीस दोन हजार पाचशे प्लस कर्मचाऱ्यांद्वारे वापरात आले आहे. आणि जी I S व डॅशबोर्ड्स, रोड कौशल्य, इंटिग्रेटेड वर्क मॅनेजमेंट, केंद्रीकृत dashboard, war room, P M C Spark इत्यादींची राबवणी देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे. तर National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने कोणत्या तारखेपासून दैनिक यू पी I व्यवहार मर्यादा दोन लाखांवरून पाच लाखांपर्यंत वाढविण्याचा मोठा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, एन पी सी आयने यू पी I व्यवहार मर्यादा वाढवून पाच लाख केली आहे आणि ही मर्यादा भांडवली बाजार, विमा, सरकारी ई मार्केट प्लेस, प्रवास, क्रेडिट कार्ड बिल पेमेंट्स, व्यापारी व्यवहार आणि बी पी पी एस द्वारे फॉरेक्स रिटेल व्यवहारांना लागू आहे. लक्षात ठेवा. तर या बदलामुळे डिजिटल पेमेंटचा वापर अधिक वाढेल आणि मोठ्या व्यवहारांसाठी यू पी I सोयीचे देखील ठरणार आहे. उदाहरण पाहूयात या प्रश्नाचे. तर पूर्वी एखाद्या गुंतवणूकदाराला एका दिवसाला यू पी आयद्वारे फक्त दोन लाख गुंतवणूक करता येत होती, तर आता त्याच गुंतवणूकदाराला पंधरा सप्टेंबर पासून एका दिवसामध्ये पाच लाखांपर्यंत व्यवहार करता येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा. तर महाराष्ट्र मंत्रिमंडळाने अलीकडेच कारखान्यातील कामगारांसाठी दैनंदिन कामकाजाचे तास कितीवर वाढवलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बारा तासांवर. किती? तर बारा तासांवर. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र सरकारने औद्योगिक क्षेत्रातील कामगारांसाठी कामकाजाच्या वेळेमध्ये बदल केले आहेत. तर यामध्ये कारखान्यातील कामगारांसाठी दैनंदिन कामाचे तास नऊ वरून बारा तासांपर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. मात्र आठवड्याचे कमाल तास अठ्ठेचाळीस तासांवर मर्यादित ठेवण्यात आलेले आहेत. जर कामगारांना छप्पन्न तास काम करावे लागले तर त्यांना भरपाई स्वरूपात सूट दिली जाणार आहे. तसेच दुकाने आणि आस्थापनांसाठी दैनंदिन वेळ नऊ वरून दहा तासांपर्यंत वाढवली आहे. तर या निर्णयाचा मुख्य उद्देश आहे उद्योग क्षेत्रातील उत्पादन क्षमता वाढवणे आणि कामकाजाची लवचिकता आणणे असा. यानंतर पुढील प्रश्न, एन I R F क्रमवारीनुसार दोन हजार पंचवीस तर मध्ये आपल्या भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून कोणते विद्यापीठ घोषित झालेले आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच जे एन यू हे विद्यापीठ. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क म्हणजेच एन I R F दोन हजार पंचवीस नुसार बेंगळुरू येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणजेच I I S C ला आपल्या भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजे जे एन यू युनिव्हर्सिटी, तिसऱ्या क्रमांकावर मणिपाल उच्च शिक्षण अकादमी, चौथ्या क्रमांकावर जामिया मिलिया इस्लामिया, पाचव्या क्रमांकावर आहे दिल्ली विद्यापीठ, तर सहाव्या क्रमांकावर बनारस हिंदू विद्यापीठ म्हणजे बी एच यू आहे. तर या क्रमवारीमध्ये संशोधन, अध्यापन, नवकल्पना, पदवीधर रोजगार क्षमतेसारख्या बाबींचा मोठा विचार केला जातो. यानंतर दहावा प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीनंतर नुकतीच सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा कोणी केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अमित मिश्रा यांनी केली आहे. कोणी? तर अमित मिश्रा यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, अमित मिश्रा यांनी पंचवीस वर्षाच्या दीर्घ कारकिर्दीनंतर सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे, लक्षात ठेवा. तर त्यांनी ही घोषणा ट्विटरवर भावनिक पोस्टाद्वारे केली. तर आपल्या संदेशामध्ये त्यांनी क्रिकेट हेच त्यांचे पहिले प्रेम, गुरु आणि आनंदाचा स्रोत असल्याचे सांगितले होते. तसेच B C C I, Haryana cricket association आणि आपल्या प्रशिक्षकांचे त्यांनी मनपूर्वक आभार देखील मानले आहे. आणि मिश्रा हे आपल्या भारतातील कसोटी, एकदिवसीय आणि टी ट्वेंटी सामन्यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे गोलंदाज देखील राहिलेले आहेत. यानंतर शेवटचा आणि अकरावा प्रश्न आहे आपला, तर दोन हजार सव्वीस मध्ये बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप कोणत्या शहरामध्ये होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न असल्या कारणाने एक प्रश्न आज एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नवी दिल्ली. कोणत्या? तर नवी दिल्ली या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने शेवटचे दोन हजार नऊ मध्ये हैदराबाद येथे बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिपचे आयोजन केले होते. तर ऑगस्ट दोन हजार सव्वीस मध्ये दिल्लीमध्ये जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचे तिसावे आयोजन केले जाणार आहे. तर ही स्पर्धा सहा वर्षांनी आशियामध्ये परतणार आहे. आणि यानंतर आपण बी डब्ल्यू एफ विषयी देखील महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बी डब्ल्यू एफ म्हणजे काय? तर बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन.
तर विद्यार्थ्यांनो, बी डब्ल्यू एफची स्थापना झाली एकोणीसशे चौतीस मध्ये, मुख्यालय क्वालालंपूर मलेशियामध्ये आहे आणि अध्यक्ष आहेत खुनिंग पटामा. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी याचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर प्रश्न असा आहे, पुणे नाशिक महामार्ग उन्नतीकरण प्रकल्पानुसार प्रवासाचा वेळ कितीवरून कितीवर कमी होणार आहे? तर याचे योग्य उत्तर लवकरात लवकर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील अजिबात करायला विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.